हॅलो फ्रेंड्स, आपण दोन हजार पंचवीसमधील ज्या महत्त्वपूर्ण चालू घडामोडी आहेत त्या बघणार आहोत. जेवढ्याही एक्झाम आहेत त्यांकरिता आजचा व्हिडिओ अगदी हेल्पफुल असणार आहेत. व्हिडिओ काळजीपूर्वक बघा. व्हिडिओतील पहिला प्रश्न आहे, पंधरा ऑगस्ट रोजी भारत एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन साजरा केलेला आहे, तर या वर्षाची थीम काय आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, आपण व्हिडिओ पॉज करून ऑप्शन रीड करायचे आहेत. मी डायरेक्ट आन्सर सांगणार आहे, कारण की कमी वेळात आपणाला जास्तीत जास्त क्वेश्चन अटेम्प्ट करायचे आहेत. तर लक्षात घ्या, पंधरा ऑगस्ट रोजी भारत एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन साजरा केला आहे, तर या वर्षीची जी थीम आहे ती आहे नया भारत. प्रश्न दोन, कोणत्या राज्य सरकारने अलीकडे सरकारी सेवांमध्ये अग्निवीरांसाठी दहा टक्के आरक्षण मंजूर केले आहे? तर याचं राईट आन्सर आहे उत्तराखंड. तर लक्षात घ्या, या निर्णयामुळे दोन हजार सव्वीसपर्यंत राज्यात अग्निपथ योजनेअंतर्गत सुमारे आठशे पन्नास अग्निवीरांची भरती होणार आहे. पुढील प्रश्न, त्यांना भारतीय सैन्यात अग्निवीर म्हणून त्यांच्या एकूण सेवा कालावधी इतकी वयाची सूट देखील मिळेल. पुढील प्रश्न, भारतातील पहिली हायड्रोजनवर चालणारी ट्रेन कोणत्या मार्गावर धावेल? तर लक्षात घ्या, ही जी ट्रेन आहे ती जींद सोनीपत या मार्गावर धावेल. पुढील प्रश्न, स्लिनेक्स पंचवीस युद्ध सराव कोणत्या ठिकाणी सुरू झाला आहे? तर हा विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन बी श्रीलंका या ठिकाणी सुरू झाला आहे. स्लिनेक्स पंचवीस युद्ध सराव भारत व श्रीलंका नौदल दरम्यान होतो. आवृत्ती आहे बारावी, कालावधी आहे चौदा ते अठरा ऑगस्ट, ठिकाण आहे कोलंबो श्रीलंका. भारतीय नौदलाची जहाजे I N S ज्योती आणि I N S Rana या ठिकाणी गेली आहे. पुढील प्रश्न, महाराष्ट्रातील किती पोलीस अधिकाऱ्यांना राष्ट्रपती पदक जाहीर करण्यात आले? तर किती पोलीस अधिकाऱ्यांना? तर ते आहेत एकूण एकोणपन्नास. महाराष्ट्रातल्या सात पोलिसांना शौर्य पदक, तीन पोलिसांना उल्लेखनीय सेवेसाठी राष्ट्रपती पदक आणि एकोणचाळीस पोलिसांना गुणवत्तापूर्ण सेवेसाठी पदक प्रदान करण्यात आलं आहे. पुढील प्रश्न, अलीकडेच भारताने कोणत्या देशादरम्यान नवी दिल्ली येथे तिसरी मंत्रिपर मंत्रिस्तरीय गोलमेज परिषद आयोजित करण्यात आली होती? तर ती आयोजित करण्यात आली होती सिंगापूर या ठिकाणी. लक्षात घ्या, व्यापार, तंत्रज्ञान, कनेक्टिव्हिटी आणि डिजिटलायझेशनमध्ये सहकार्य वाढवण्यावर चर्चा केंद्रित होती. सिंगापूरच्या शिष्टमंडळाचे नेतृत्व उपपंतप्रधान आणि व्यापार आणि उद्योगमंत्री गन किम योक यांनी केले. यानंतर पुढील प्रश्न, Khelo India water sport festival दोन हजार पंचवीस हे कितवे संस्करण असणार आहे? तर हे असणार आहेत पहिले संस्करण आहे. Khelo India water sports festival दोन हजार पंचवीस संस्करण पहिले, कालावधी आहे एकवीस ते तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस, ठिकाण आहे दाल लेक श्रीनगर, शुभंकर आहे हिमालयन किंगफिशर, ब्रीद वाक्य आहे दाल लेक की शान, खेल से बढे पहचान. पुढील प्रश्न, ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये दिशा अभियान कोणत्या राज्यात लागू करण्यात आले? तर हे लागू करण्यात आलं आहे महाराष्ट्रामध्ये. लक्षात घ्या, भौतिकदृष्ट्या अपंग विद्यार्थ्यांना समान आणि दर्जेदार शिक्षण देण्यासाठी दिशा अभियान नावाचा ऐतिहासिक उपक्रम सुरू केला. हा कार्यक्रम राज्यातील चारशे त्रेपन्न विशेष शाळांमध्ये राबवण्यात आला आहे आणि हा भारतातील अशा प्रकारचा पहिला राज्यव्यापी अभ्यासक्रम आहे.
यानंतर पुढील प्रश्न, ही योजना विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीसच्या चौकटी अंतर्गत समावेशक आणि स्वावलंबी समाजाच्या राष्ट्रीय राष्ट्रीय दृष्टिकोनाशी सुसंगत आहे. पुढील प्रश्न, दोन हजार तेवीसच्या राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धांचे आयोजन करण्यासाठी भारताने कोणत्या शहराचा प्रस्ताव ठेवला आहे? तर तो आहे अहमदाबाद. पुढील प्रश्न, सप्टेंबरमध्ये संयुक्त राष्ट्रांमध्ये कोणता देश पॅलेस्टाईन राज्याला मान्यता देईल? तर तो आहे ऑस्ट्रेलिया. पुढील प्रश्न, सप्टेंबरमध्ये होणाऱ्या संयुक्त राष्ट्र महासभेच्या ऐंशीव्या अधिवेशनात ऑस्ट्रेलिया पॅलेस्टाईन राज्याला मान्यता देईल अशी घोषणा ऑस्ट्रेलियाचे पंतप्रधान अँथनी अल्बनीज यांनी केली. या हालचालीचा उद्देश दोन राज्य उपाय, गाझामध्ये युद्धबंदी आणि ओलिसांची सुटका या दिशेने ऑस्ट्रेलियन प्रयत्नांना पाठिंबा देणे आहे, आंतरराष्ट्रीय प्रयत्नांना. पुढील प्रश्न, कोणत्या देशाने अलीकडेच चीनसारखे रॉकेट फोर्स तयार करण्याची घोषणा केली? तर ते आहे पाकिस्तान. नेक्स्ट, केंद्रीय मंत्रिमंडळाने भारत सेमीकंडक्टर मिशन अंतर्गत कोणत्या राज्यात सेमीकंडक्टर प्रकल्पांना मंजुरी दिली? राईट आन्सर आहे वरील सर्व, म्हणजेच काय, पंजाब, ओडिसा आणि आंध्र प्रदेश. लक्षात घ्या, केंद्रीय मंत्रिमंडळाने India semiconductor mission I S M अंतर्गत ओडिसा, पंजाब आणि आंध्र प्रदेशमध्ये चार हजार सहाशे कोटी किमतीच्या चार नवीन सेमीकंडक्टर प्रकल्पांना मंजुरी दिली आहे. सहा पॉईंट दोन रिश्टर स्केलचा भूकंप झालेला टोंगा हा सुप्रसिद्ध देश कोणत्या महासागरात आहे? तर तो आहे पॅसिफिक महासागरमध्ये. पुढील प्रश्न, कोणत्या भारतीय दूरसंचार सार्वजनिक क्षेत्रातील कंपनीने फाईव्ह जी आणि ए आयमध्ये प्रगत प्रशिक्षणासाठी जागतिक तंत्रज्ञान क्षेत्रातील दिग्गजांसोबत सामंजस्य करार केला? तर ते आहे बी एस एन एल. पुढील प्रश्न, न्यूझीलंडमधील दुर्मिळ निळा गुलाबी रंगाचा मशरूम अलीकडेच कोणत्या राज्यात सापडला आहे? तर तो सापडला आहे तेलंगणा या राज्यामध्ये. तेलंगणा राज्याची स्थापना दोन जून दोन हजार चौदाला झाली आहे. मुख्यमंत्री आहेत रेवंत रेड्डी, राज्यपाल आहे जिष्णू देववर्मा आणि राजधानी आहे हैदराबाद. पुढील प्रश्न, अलीकडे चर्चेत असलेल्या ई ट्वेंटी पेट्रोलमध्ये कोणते रसायन मिश्रित असते? तर ते असते इथेनॉल. ई ट्वेंटी पेट्रोलमध्ये ऐंशी टक्के नियमित पेट्रोलमध्ये वीस टक्के इथेनॉल मिसळलेले असते. इथेनॉल हे ऊस किंवा मका यांसारख्या वनस्पती आधारित पदार्थांपासून मिळवलेले जैव इंधन आहे. पुढील प्रश्न, भारतातील पहिला व्यावसायिक उपग्रह तारामंडल किती खाजगी कंपन्या बांधतील? तर ते आहेत ऑप्शन डी, चार कंपन्या बांधतील. पुढील प्रश्न, त्या कंपन्यांमध्ये पिक्सेल, पिअरसाईट, सॅच्युअर आणि ध्रुव यांचा समावेश आहे. या कंपन्यांना Indian National Space Promotion and Authorisation सेंटरने निवडले आहे, ज्याद्वारे भारतातील पहिले संपूर्ण स्वदेशी व्यावसायिक पृथ्वी निरीक्षण उपग्रह नक्षत्र विकसित केले जाईल. पुढील प्रश्न, आंतरराष्ट्रीय खाण आणि धातू परिषदेत सामील होणारी पहिली भारतीय कंपनी कोणती?
तर ती आहे हिंदुस्थानी हिंदुस्थान झिंक. जगातील एकमेव आणि सर्वात मोठा एकात्मिक जस्त उत्पादक आंतरराष्ट्रीय खाण आणि धातू परिषदेत सामील होणारी पहिली भारतीय कंपनी बनली आहे. कोणत्या कंपनीने सभासार वेब पोर्टल सुरू केले? तर ते आहे पंचायती राज मंत्रालय यांनी. लक्षात घ्या, ग्रामसभा किंवा इतर पंचायत बैठकांच्या ऑडिओ आणि व्हिडिओ रेकॉर्डिंगमधून संरचित बैठकीचे मिनिट स्वयंचलितपणे तयार करण्यासाठी डिझाईन केलेले एक कृत्रिम बुद्धिमत्ता संचालित बैठक सारांश साधन आहे. पुढील प्रश्न, भारतातील सर्वात सुरक्षित शहरांच्या यादीत कोणते भारतीय शहर अव्वल स्थानावर आहे आणि जगात एकोणपन्नासव्या क्रमांकावर आहे? तर ते आहे मंगलोर. लक्षात घ्या, शीर्ष तीन जी भारतीय शहरे आहेत ते आहे मंगलोर, वडोदरा आणि अहमदाबाद. आणि जगातील टॉप तीन सर्वात सुरक्षित शहरे आहे अबुधाबी, दोहा आणि दुबई. पुढील प्रश्न, दोन हजार पंचवीसचा युएफा सुपर कप कोणत्या संघाने जिंकला? तर तो जिंकला आहे पॅरिस सेंट जर्मन. दोन हजार पंचवीसमधील स्पर्धा व विजेते बघून घ्या. एक, कोपा अमेरिकन फेमिनिना महिला फुटबॉल स्पर्धा दोन हजार पंचवीस Brazil. Doctor B C Roy trophy दोन हजार पंचवीस सव्वीस मणिपूर. पहिला बुद्धिबळ e sports world cup Magnus Carlsen. Pan American cup दोन हजार पंचवीस पुरुष अर्जेंटिना. पॅन अमेरिकन कप दोन हजार पंचवीस महिला अर्जेंटिना. पंधराव्या हॉकी इंडिया सब ज्युनियर महिला राष्ट्रीय अजिंक्यपद दोन हजार पंचवीस झारखंड. पंधराव्या हॉकी इंडिया सब ज्युनियर पुरुष राष्ट्रीय अजिंक्यपद दोन हजार पंचवीस हॉकी पंजाब. भारताचा एकोणनव्वदवा ग्रँडमास्टर रोहित कृष्ण यस. तर दोन हजार पंचवीसचा UEFA super cup Paris Saint Germain. यानंतर पुढील प्रश्न, सेमीकंडक्टर धोरणाला मान्यता देणारे पहिले भारतीय राज्य कोणते? तर ते आहे गुजरात. उद्दिष्ट आहे सेमीकंडक्टर उत्पादन, संशोधन आणि विकास आणि संबंधित पायाभूत सुविधांमध्ये गुंतवणूक आकर्षित करणे. पशुपालनाला कृषी व्यवसायाचा दर्जा देणारे पहिले राज्य महाराष्ट्र आहे. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी सव्हरेटिकल रजा योजना सुरू करणारे पहिले राज्य सिक्कीम. उत्तर प्रदेशातील पहिले खाजगी व्यवस्थापित railway station Gomti railway station. बाल कायद्यांतर्गत न्यायालयीन पॅनलमध्ये सांकेतिक भाषा तज्ज्ञांचा समावेश करणारे पहिले राज्य पंजाब. फिफाने महिलांसाठी भारतातील पहिली प्रतिभा अकादमी हैदराबाद या ठिकाणी ओपन केली. भारतातील पहिली स्वदेशी मध्यम मशीन गन कोणाद्वारे विकसित केली? लोकेश machine limited. त्यानंतर आंतरराष्ट्रीय सीमेवर अँटी ड्रोन प्रणाली तैनात करणारे भारतातील पहिले राज्य पंजाब. सेमीकंडक्टर धोरणाला मान्यता देणारे पहिले भारतीय राज्य गुजरात. पुढील प्रश्न, अमेरिका आणि कोणत्या देशादरम्यान उल्ची फ्रीडम शील्ड लष्करी सराव झाला? तर तो झाला आहे अमेरिका आणि दक्षिण कोरिया. पुढील प्रश्न, खालीलपैकी भारताचा एकोणनव्वदवा ग्रँडमास्टर कोण बनला? तर तो बनला आहे रोहित कृष्ण यस.
व्यवसाय सुलभता सुधारण्यासाठी कोणत्या राज्याने कॅटलिस्ट सेल सुरू केला? तर तो सुरू केला आहे कर्नाटक राज्याने. स्थापना झाली आहे कर्नाटकची एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन्न. मुख्यमंत्री आहे सिद्धारमैया, राज्यपाल आहे थावरचंद गेहलोत, राजधानी आहे बेंगलुरू. पुढे भारताचा अठ्ठ्याऐंशीवा ग्रा क्रमांकाचे ग्रँडमास्टर कोण बनला? तर तो बनला आहे दिव्या देशमुख. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणत्या राज्याने मुख्यमंत्री थायमुनवर योजना सुरू केली? तर ती सुरू केली आहे तामिळनाडू राज्याने. उद्देश आहे सत्तर वर्षांपेक्षा जास्त वय असलेले ज्येष्ठ नागरिक आणि दिव्यांग लोकांना घरापर्यंत मोफत राशन दिले जाणार आहे. तर या ठिकाणी तामिळनाडूची स्थापना झाली आहे एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पनला. मुख्यमंत्री आहेत एम के स्टॅलिन, राज्यपाल आहेत आर एन रवी आणि राजधानी आहे चेन्नई. पुढे ऑपरेशन फाल्कन नावाचे ऑपरेशन कोणत्या राज्य सरकारने सुरू केले? तर ते सुरू केले आहे आसाम. दोन हजार चोवीसमध्ये सुरू करण्यात आले होते. गेंड्याची शिकार आणि बेकायदेशीर वन्यजीव व्यापार रोखण्यासाठी आसाम पोलीस आणि आसाम वन विभागाची ही संयुक्त शिकार विरोधी मोहीम आहे. आसामची स्थापना झाली आहे सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला. मुख्यमंत्री आहेत हिमंत बिस्वा शर्मा, राज्यपाल आहेत लक्ष्मण प्रसाद आचार्य आणि राजधानी आहे दिसपूर. पुढील प्रश्न, त्यापूर्वी रिक्वेस्ट आहे व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करा आणि आपलं जे यूट्यूब चॅनल आहे daily current affairs त्याला देखील आपण जॉईन करायचं आहे, ज्यावर आपण डेली चालू घडामोडींचे व्हिडिओ घेऊन येत असतो. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली, त्याला तुम्ही लगेच जॉईन करायचं आहे. आणि कोणत्याही एक्झामसाठी तयारी करत असाल तर त्यावर आपण जे करंट अफेअरचे शॉर्ट्स व्हिडिओ अपलोड केले आहेत ते तुम्ही बघू शकता. ट्रॅव्हल करतायत, टाईमपास करतायत किंवा तुम्हाला काही काम नाही तर त्यावेळेस तुम्ही हे जे शॉर्ट्सच्या माध्यमातून current affairs आहे त्याची तयारी करू शकता. लक्षात घ्या, करंट अफेअर हे खूप महत्त्वाचे असतात. कोणतीही एक्झाम जर आपल्याला क्रॅक करायची असेल, चालू घडामोडीची तयारी तुम्ही एकाएकी करू शकत नाही, त्यामुळे डेली बेसिसवर तयारी करायची असेल तर आपलं जे चॅनल आहे त्याला आवर्जून सबस्क्राईब करायचं आहे. पुढील प्रश्न, पंतप्रधान मोदींनी दोन हजार पंचवीसच्या स्वातंत्र्य दिनाच्या भाषणात कोणत्या मोठ्या युवा केंद्रित उपक्रमाची घोषणा केली? तर ती केली आहे पंतप्रधान विकसित भारत रोजगार योजना. भारतातील तरुणांसाठी नोकरीच्या संधीमध्ये परिवर्तन घडवून आणण्याच्या उद्देशाने एक देशव्यापी रोजगार उपक्रम आहे. पंधरा ऑगस्टपासून लागू होईल. ही योजना पहिल्यांदाच काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना आणि खाजगी क्षेत्रातील नियोक्त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी डिझाईन केली आहे. पुढील प्रश्न, जे पी सेनानी पेन्शन योजना कोणत्या राज्य सरकारने सुरू केली? तर ती सुरू केली आहे बिहार राज्य सरकारने. लक्षात घ्या, लोकनायक जयप्रकाश नारायण यांच्या चळवळीला पाठिंबा दिल्याबद्दल आणीबाणीच्या काळात तुरुंगात टाकण्यात आलेल्या राजकीय कार्यकर्त्यांना सरकारने जे पी सेनानी यांचे पेन्शन दुप्पट केले आहे. योजना दोन हजार सौ नऊमध्ये बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांनी सुरू केली होती. सध्या तीन हजार तीनशे चौपन्न लोकांना ही पेन्शन मिळते. पुढील प्रश्न, दरवर्षी जागतिक अवयव दान दिन कधी साजरा केला जातो? तर तो केला जातो तेरा ऑगस्ट रोजी. या दिवसाचा उद्देश लोकांना अवयव दानाचे महत्त्व पटवून देणे आणि एका व्यक्तीच्या पुढाकाराने अनेक जीवनांना नवीन श्वास कसा मिळू शकतो हे स्पष्ट करणे आहे. या वर्षीची जी थीम आहे ती आहे आन्सरिंग the call. पुढील प्रश्न, दरवर्षी जागतिक छायाचित्रण दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर तो साजरा करण्यात येतो एकोणावीस ऑगस्ट रोजी. थीम आहे माय फेवरेट फोटो. पुढील प्रश्न, कोणत्या देशाने इंटरनेट ऑफ थिंग्स कम्युनिकेशनसाठी अकरा जीसॅटकॉम सुरू केले? तर तो देश आहे चीन. चीनचे अध्यक्ष आहे शी जिनपिंग. राजधानी आहे बीजिंग. चलन आहे रेनमिनबी. पुढे पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी इस्रोने कोणता स्थापना दिन साजरा केला? तर लक्षात घ्या, इस्रोने छप्पनवा स्थापना दिन साजरा केला आहे. इस्रोची स्थापना झाली आहे पंधरा ऑगस्ट एकोणीसशे एकोणसत्तरला. संस्थापक आहेत विक्रम साराभाई, अध्यक्ष आहेत व्ही नारायण आणि मुख्यालय आहे बेंगलुरू. पुढील प्रश्न, स्वातंत्र्य दिवस दोन हजार पंचवीसच्या निमित्ताने लाल किल्ल्यावरून डॅडॅश यांनी जाहीर केलेले राष्ट्रीय सुरक्षा अभियान आहे. तर लक्षात घ्या, लाल किल्ल्यावरून कोणी? तर नरेंद्र मोदी यांनी. त्याचे मुख्य उद्दिष्ट आहे भारताची सुरक्षा अधिक मजबूत करणे आणि आधुनिक तंत्रज्ञानाने भारताची भारतीय सैन्याची तयारी मजबूत करणे आहे. भारताच्या सामरिक, नागरिक आणि धार्मिक स्थळांना संभाव्य शत्रूच्या हल्ल्यांपासून संरक्षण देणारे एक मजबूत कवच निर्माण करणे आणि त्याचबरोबर अत्याधुनिक शस्त्रास्त्रे विकसित करणे हा असेल. पुढील प्रश्न, कोणत्या देशाने अलीकडेच अधिकृतपणे शंभर गिगा वॅट सौर फोल्टो फोटोव्होल्टाईक मॉड्यूल उत्पादन क्षमता गाठली आहे? तर तो देश आहे भारत. लक्षात घ्या, ही कामगिरी आत्मनिर्भर भारत विजन म्हणजेच स्वावलंबी भारतशी सुसंगत स्वावलंबी आणि उत्पादन परिसंस्था विकसित करण्याच्या भारताच्या प्रयत्नांचा एक भाग आहे. ही उपलब्धी दोन हजार चौदामधील दोन पॉईंट तीन गिगावॅट क्षमतेपेक्षा लक्षणीय वाढ दर्शवते. पुढील प्रश्न, दरवर्षी जागतिक मानवतावादी दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर तो साजरा करण्यात येतो एकोणीस ऑगस्ट रोजी. हा दिवसभर दिवस जगभरातील मानवतावादी कर्मचाऱ्यांना आणि मदतीसाठी काम करणाऱ्या लोकांचा सन्मान करतो, विशेषतः ज्यांनी मानवतावादी कार्यादरम्यान आपले प्राण गमावले त्यांचा सन्मान करण्यासाठी हा दिवस समर्पित आहे. थीम आहे या वर्षीची Strengthening Global Solidarity and Empowering Local Communities. यानंतर पुढील प्रश्न, ब्युरेवेस्टनिक अणुऊर्जेवर चालणारे क्रूज क्षेपणास्त्र कोणत्या देशाने विकसित केले आहे?
तर राईट आन्सर आहे रशिया. पुढील प्रश्न बघण्यापूर्वी अधिकची माहिती, हा देश आर्क्टिकमधील नेवाया ड्रोमल्या येथील पेन्कोवो रेंजवरून त्यांच्या nine M seven thirty Burevestnik अणुऊर्जेवर चालणाऱ्या क्रूज क्षेपणास्त्राच्या नवीन चाचण्यांची तयारी करत आहे. जर ते यशस्वी झाले तर जगातील पहिलेच अणुऊर्जेवर चालणारे क्रूज क्षेपणास्त्र असेल, जे अमर्यादित पल्ल्यासह जागतिक स्तरावर कोणत्याही ठिकाणी मारा करू शकेल. रशियाचे अध्यक्ष आहेत व्लादिमीर पुतीन, राजधानी आहे मॉस्को आणि चलन आहे रशियन रुबल. यानंतर ऑगस्ट महिन्यातील महत्त्वाचे दिवस बघूयात. एक ऑगस्ट राष्ट्रीय पर्वतारोहण दिवस, लोकमान्य टिळक पुण्यतिथी, अण्णाभाऊ साठे जयंती, वर्ल्ड वाईड वेब डे, जागतिक फुफ्फुसाचा कर्करोग दिवस. यानंतर एक ते सात ऑगस्ट जागतिक स्तनपान दिवस सप्ताह, सहा ऑगस्ट हिरोशिमा दिवस, सात ऑगस्ट राष्ट्रीय हातमाग दिवस आणि भालाफेक दिवस, आठ ऑगस्ट भारत छोडो आंदोलन दिवस, नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिवस, नागासाकी दिवस, दहा ऑगस्ट जागतिक सिंह दिवस, जागतिक जैव इंधन दिवस, बारा ऑगस्ट आंतरराष्ट्रीय युवा दिवस आणि हत्ती दिवस, तेरा ऑगस्ट जागतिक अवयव दान दिन, पंधरा ऑगस्ट एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिवस, त्यानंतर एकोणवीस ऑगस्ट जागतिक छायाचित्रण दिवस आणि जागतिक मानवतावादी दिवस, वीस ऑगस्ट भारतीय अक्षय ऊर्जा दिवस, सव्वीस ऑगस्ट महिला समानता दिवस आणि एकोणतीस ऑगस्ट राष्ट्रीय क्रीडा दिवस. तर विद्यार्थी मित्रांनो, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करायचं आहे आणि लक्षात घ्या, आपण कोणत्याही एक्झामसाठी जर तयारी करत असाल तर आपल्याकडे टेक्निकल आणि नॉन टेक्निकल दोन्ही मटेरियल उपलब्ध आहेत. तर हे कोर्स तुम्ही ॲप्लिकेशन डाउनलोड करून परचेस करू शकता किंवा ज्याही एक्झामसाठी फॉर्म भरला असेल त्या एक्झामचं विद्यार्थी मित्रांनो खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नावे दिलेत, त्या एक्झामचं मटेरियल पाहिजे असेल तर नक्की व्हॉट्सअप करा. पुढील प्रश्न, भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने कोणती नवीन सुविधा सुरू केली आहे? तर ती सुरू केली आहे फास्टॅग वार्षिक पास. लक्षात घ्या, नॅशनल हायवे ऑथॉरिटी ऑफ इंडियाने पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून जानेवारी फास्ट ग्लोबल पास सुरू केले आहे, जो गैरव्यावसायिक वाहनांसाठी त्रासमु त्रासमुक्त आणि किफायतशीर टोल प्रवास प्रदान करतो. फास्टॅग वार्षिक पासमुळे बिगर व्यावसायिक वाहन मालकांना वारंवार टोल रिचार्ज न करता राष्ट्रीय महामार्गावरून प्रवास करण्याची परवानगी मिळते. या पासची किंमत तीन हजार आहे आणि ती एक वर्षासाठी किंवा दोनशे टोल क्रॉसिंगसाठी जे आधी येईल त्यासाठी आहे. पुढील प्रश्न, रशियाने दोन हजार छत्तीसपर्यंत वेनेरा डी मोहीम कोणत्या ग्रहावर पाठवण्याची घोषणा केली आहे? तर ती केली आहे शुक्र या ग्रहावर. लक्षात घ्या, अनेक दशकांच्या रशियन संशोधनानंतर शुक्र ग्रहाची पुन्हा भेट घेण्याच्या व्यापक प्रयत्नांचा हा एक भाग आहे. वेनेरा डी मोहिमेत एक लँडर, एक उड्डाण प्रोब आणि एक ऑर्बिटल स्पेसक्राफ्टचा समावेश आहे. पुढील प्रश्न, फॉक्सकॉनने कोणत्या शहरात आयफोन सतराचे उत्पादन सुरू केले आहे? तर ते सुरू केले आहे बेंगलोर या ठिकाणी. पुढील प्रश्न, भारतातील पहिले महिला आधारित फूड हब कोणत्या शहरात सुरू झाले? तर ते सुरू झालं आहे ऑप्शन क्रमांक डी मुंबई या ठिकाणी. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणाला नागालँडचे राज्यपाल म्हणून अतिरिक्त कार्यभार देण्यात आला आहे? तर तो देण्यात आला आहे अजय कुमार भल्ला यांना. सध्या ते मणिपूरचे राज्यपाल आहेत. नागालँडचे राज्यपाल ला गणेशन यांच्या निधनानंतर राष्ट्रपतींनी श्री भल्ला यांची राज्यपाल म्हणून नियुक्ती केली आहे. पुढील प्रश्न, राजे रघुजी भोसले यांची तलवार आज कुठे येणार आहे? म्हणजे ती कुठे आली असा प्रश्न पाहिजे, तर ती आली आहे मुंबई या ठिकाणी. पुढील प्रश्न, पहिल्या जागतिक मानवी रोबोट खेळ दोन हजार पंचवीस कोणत्या देशात आयोजित करण्यात आले होते? तर ते आयोजित करण्यात आले होते चीन या ठिकाणी. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणत्या पंतप्रधानांनी स्वातंत्र्य दिवशी सर्वात लांब भाषण दिले? तर ते आहे नरेंद्र मोदी. लक्षात घ्या, दोन हजार पंचवीस नरेंद्र मोदी यांनी एकशे तीन मिनिटे सर्वात लांब भाषण, दोन हजार सतरामध्ये प छप्पन्न मिनिटे सर्वात लहान भाषण, एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये जवाहरलाल नेहरू बहात्तर मिनिटे, एकोणीसशे चोपन्नमध्ये चौदा मिनिटे सर्वात लहान, तर एकोणीसशे सहासष्टमध्ये इंदिरा गांधींनी फक्त चौदा मिनिटाचं भाषण केलं होतं, सर्वात लहान भाषण. पुढील प्रश्न, व्हाय the constitution matter नावाचे पुस्तक कोणी लिहिलेलं आहे? तर लिहिले ते लिहिलं आहे न्यायमूर्ती धनंजय यशवंत चंद्रचूड यांनी. त्यानंतर दोन हजार पंचवीसमधील महत्त्वाचे पुस्तक आणि लेखक बघून घ्या. पहिलं पुस्तक आहे Confession of Shakespeare Addict V S Ravi, Believer Dilemma Vajpayee and the Hindu Right's Path to Power Abhishek Chaudhary. तिसरं पुस्तक Policing and Crime Trends in India Dinesh Kumar Gupta, The Conscience Network Sugat Srinivas Raju, M S Swaminathan The Man Who Fed India Priyamvada Jaykumar, The Weight Loss Revolution Weight Loss Drug and How to Use Them Doctor Amrish Mithal व Shivam Vij, Gunned Down Murder of Olympic Champion Sandeep Mishra. यानंतर व्हाय the constitution matter न्यायमूर्ती धनंजय यशवंत चंद्रचूड. यानंतर पुढील प्रश्न बघूयात. नुकत्याच झालेल्या सायफन इंटरनॅशनल दोन हजार पंचवीसचा किताब कोणी जिंकला? तर तो जिंकला आहे तान्या हेमंत यांनी. पुढील प्रश्न, एन सी सी संचालनालय महाराष्ट्राचे अतिरिक्त महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? ती करण्यात आली आहे विवेक त्यागी यांची. पुढील प्रश्न, मिस इंडिया दोन हजार पंचवीसचा किताब कोणी जिंकला? तर तो जिंकला आहे मनिका विश्वकर्मा यांनी. विजेते आहेत मनिका विश्वकर्मा राजस्थानच्या, उपविजेते आहेत तान्या शर्मा उत्तर प्रदेश. मिस युनिव्हर्स दोन हजार पंचवीस थायलंडसाठी ते भारताचे प्रतिनिधित्व करणार आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी व्हिडिओ संपला आहे. आता आपण या ठिकाणी ॲडव्हर्टाइजमेंट बघणार आहोत. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचा जर फॉर्म भरला असेल तर नॉन टेक्निकलसाठी आपल्याकडे एकोणीस हजार प्लस प्रश्न, तीनशे प्लस ऑनलाईन टेस्ट, प्राईज आहे चारशे नव्याण्णव. जर हे संपूर्ण पॅकेज पाहिजे असेल तर तुम्ही ॲप्लिकेशन डाउनलोड करून परचेस करू शकता. या नॉन टेक्निकलमध्ये तुम्हाला माहिती अधिकार, लोकसेवा हक्क अधिनियम, Maharashtra Municipal Act nineteen forty nine यावरील आधारित तेराशे प्लस प्रश्न आणि चाळीस प्लस ऑनलाईन टेस्ट तुम्हाला भेटेल. सोबत पर्यावरण समस्या, वारसास्थळे, पर्यटन आणि ऊर्जा संवर्धन हे देखील या ठिकाणी तुम्हाला भेटणार आहेत. तसेच लक्षात घ्या, जर तुम्ही कल्याण डोंबिवली महानगरपालिका या पदांकरिता जर फॉर्म भरला असेल, फिजिओथेरपिस्ट, औषध निर्माता, स्टाफ नर्स, क्षकिरण तंत्रज्ञ, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, लेखापाल, वरिष्ठ लेखापरीक्षक, कनिष्ठ अभियंता, स्थापत्य यांत्रिकी, चालक यंत्रचालक, अग्निशामक, फायरमन, क्रीडा परीक्षक, उद्यान अधीक्षक, उद्यान निरीक्षक, लिपिक, टंकलेखक, लेखालिपिक, महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम, तर याकरिता प्रत्येक पोस्टवर आधारित तुम्हाला पंधराशे प्लस प्रश्न आणि वीस प्लस ऑनलाईन टेस्ट आणि शंभर प्रश्नांच्या दोन मॉक टेस्ट भेटणार आहेत. याकरिता ॲप्लिकेशन डाउनलोड करा आणि परचेस करा. ऑनलाईन टेस्टमध्ये मल्टिपल अटेम्प्ट आहे, टायमर आहे, रँक आहे, याचा तुम्हाला नक्की फायदा होईल. अधिकच्या माहितीसाठी तुम्ही त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर व्हॉट्सॲप करू शकता. तर लक्षात घ्या, डी एम आरसाठी देखील आपल्याकडे नॉन टेक्निकल मटेरियल आहेत. एकोणीस हजार प्लस प्रश्न, तीनशे प्लस ऑनलाईन टेस्ट, प्राईज आहे चारशे नव्याण्णव. ॲप्लिकेशन डाउनलोड करून कोर्स लगेचच परचेस करायचा आहे. सोबत कल्याण सॉरी डी एम आर पदाकरता आपल्या स्क्रीनवर जेवढे टेक्निकल पोस्ट दिसत आहेत याकरता जर आपण फॉर्म भरला असेल तर प्रत्येक पोस्टवर आधारित पंधराशे प्लस प्रश्न, वीस प्लस ऑनलाईन टेस्ट आणि दोन मॉक टेस्ट आपण प्रोव्हाइड करत आहोत. तर नक्की परचेस करा. ॲप्लिकेशन डाउनलोड करून आपण फ्री टेस्टचा सराव देखील करू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी थांबत आहोत. Thank you.